manoj jarange patil हे नाव आजच्या घडीला महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये सर्वाधिक चर्चेत आलेलं आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे काय की मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे निघालेला हा जो मोर्चा आहे, या मोर्चामध्ये सहभागी झालेले जे बांधव आहेत यांची जी संख्या आहे याकडे जर लक्ष केंद्रित केलं तर सगळ्या गोष्टी आपल्याला आश्चर्यचकित करणाऱ्या आहेत. खरं तर manoj jarange patil हेच मोठं आश्चर्य आहे म्हणायला हरकत नाही. जगात आजपर्यंत 7 आश्चर्य आहेत आपण आजवर ऐकलं होतं, पण हे आठवं आश्चर्य म्हणजे हा मनोज जरांगे पाटलाचा म्हणजे कर्तृत्वाचा जो ठसा आहे ना, हे व्यक्तिमत्व आहे ना, ही जी धडाडी आहे ना, हा जो स्वभाव आहे ना, हे जे काही वेगळं रसायन आहे ना, हे वेगळं चरित्र आहे ना, हे सगळ्या गोष्टी जर पाहायला गेल्या कशाचीच तमा बाळगत नाही आहेत, परंतु मराठा आरक्षणासाठी वाटेल ते करण्याची, स्वतःला त्यागण्याची, आमरण उपोषण करण्याची, एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, अनेकदा आमरण उपोषण करण्याची, आयुष्यभर एकाच विषयावरती पाठपुरावा करण्याची, या सगळ्या गोष्टीसाठी सगळ्या गोष्टी त्यागण्याची जी काही भूमिका आहे ना, ती मनोज जरांगे पाटलांमध्ये आहे. आणि म्हणूनच त्यांच्या मागे इतका मोठा समाज का उभा राहतो, त्यांचं नेतृत्व का मान्य करतो, ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर त्यांच्या त्या व्यक्तिमत्वामध्ये लपलेलं आहे. म्हणूनच manoj jarange patil हे आठवे आश्चर्य आहेत म्हणायला हरकत नाही. आणि विशेष म्हणजे एकदा काम हाती घेतल्यानंतर ते काम तडीस नेणे, त्यासाठी वाटेल त्या व्यक्तीसोबत संघर्ष करण्याची तयारी ठेवणे. आता खरं जर विचार करायला गेला तर त्यांच्या पाठीशी मराठा बांधव आहेत बाबा, परंतु स्वतः त्यांनी काय कमवलं? त्यांनी संपूर्ण समाजासाठी सगळं त्यागलेलं आहे. कुठली संपत्ती कमवलेली नाही, कुठलं पद घेतलेलं नाही आहे किंवा कुठलाही राजकीय फायदा घेतलेला नाही आहे. फक्त आणि फक्त प्रामाणिकपणाच्या बळावरती त्यांनी इतकं मोठं आंदोलन उभं केलेलं आहे. आणि हे आता मुंबईतलं जे आंदोलन आहे ते 100% वेगळा इतिहास घडवणार आहे. कारण त्यांनी एक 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 मावळा असा म्हणजे जोडलेला आहे की जो रात्रंदिवस त्यांच्यासोबत राहायला तयार आहे. तो प्रत्येक गावामध्ये, गल्लीमध्ये, प्रत्येक दारापर्यंत गेला आणि म्हणाला की आपल्याला मुंबईपर्यंत जावंच लागेल, घरात बसून चालणार नाही. आणि ही भूमिका ही त्यांच्या नेतृत्वाने संपूर्ण महाराष्ट्रभर घराघरात, दारादारात पोहोचलेली आहे. आता लक्ष आहे ते मुंबईकडे. मुंबई म्हटलं की जगाचं लक्ष, आणि त्यावरती जरांगे पाटलांनी आपली सगळी ताकद तिथे कशी मराठे एकत्र येऊ शकतात, कशा पद्धतीने येऊ शकतात हे दाखवून दिलेली आहे. रस्ते तर असे जाम झाले, 100-100 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा आहेत. मित्रांनो, हे संपूर्ण व्हिडिओज पाहताना अंगावरती काटा येतो, आश्चर्यचकित होऊन जातो माणूस. एका माणसात किती मोठी ताकद असेल, एखादा माणूस कसं काय करू शकत असेल, एखाद्या माणसाला हे कसं जमत असेल, हा विचार केला तरी आश्चर्य होतं. कारण आपण त्या गोष्टी फक्त पाहू शकत आहोत, परंतु हे सगळं करण्याचं कर्तृत्व मनोज जरांगे पाटलांच्या हाती आहे, त्यांच्या नेतृत्वात आहे, त्यांच्या विचारात आहे, त्यांच्या कृतीमध्ये आहे, त्यांच्या त्या ऊर्जेमध्ये आहे, त्यांच्या प्रेरणेमध्ये आहे. त्यांनी शिवनेरीवरती गेल्यानंतर जी माती कपाळावरती लावलेली आहे, तिथे दर्शन घेतलेलं आहे. खरंच इतिहास काय असतो, इतिहास घडवणारी माणसं कशी असतात, इतिहास घडवणाऱ्या माणसामध्ये कशी ताकद असते, ती जीवाची बाजी कशी लावतात, ही गोष्ट पाहायला मिळालेली आहे. एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, तर संपूर्ण आयुष्य त्यांनी याच विषया संपूर्ण या आयुष्यात म्हणजे मराठा आरक्षणासाठी ते समर्पित केलेलं आहे आणि या समर्पणाची ताकद आता मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. मित्रांनो, नेमकं सरकार आता आरक्षण देत आहे, नेमकं न्याय प्रक्रियेमध्ये आरक्षणाची काय भूमिका होईल, या कुठल्याही गोष्टी म्हणजे आजही क्लिअर नसल्या तरी लढायचं आहे. आम्हाला सर्वांना घेऊन लढायचं आहे, सर्वांसाठी लढायचं आहे. गरीब मराठा कधीही मागे राहिला नाही पाहिजे, विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी अडचणी आल्या नाही पाहिजे, मराठा समाज खचला नाही पाहिजे. ही जात जी आहे ती जात जिंकली पाहिजे, जातीचं मान म्हणजे कधीही मान खाली गेली नाही पाहिजे. हा विचार एखादा माणूस मांडतो, खरोखरच संविधानानुसार तो माणूस विचार मांडून लोकांना एकत्रित करतो, लोकांना घेऊन लढतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यांना म्हणजे सॅल्यूट करावं तितकं कमी आहे, त्यांच्यासाठी कितीही शब्द मांडले तर तितके कमी पडतात. म्हणजे मॅनेज म्हणजे आजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं झाली, वेगवेगळ्या संघटना उभ्या झाल्या, पण त्यांना मॅनेज करण्यामध्ये सरकार यशस्वी झालं. आता सरकारचंच मॅनेजमेंट सगळं इथे ढासळते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मराठा आरक्षण हा जो विषय आहे तो अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, परंतु मनोज जरांगे पाटलांनी आता सांगून टाकलं आहे की मी आता मुंबईमध्ये जेव्हा जातोय तेव्हा मी एकतर आरक्षण घेऊन येईल किंवा विजयी होऊन येईल, अन्यथा मी माघारी फिरणार नाही, जे झालं ते चालेल, अशी त्यांची भूमिका आहे. त्यामुळे सरकार याबद्दल काय निर्णय घेतं तेही पाहावं लागेल. मित्रांनो, प्रत्येकच समाजामधल्या प्रत्येक घटकाला त्याचा न्याय हक्क मागण्याची म्हणजे ह्या आपल्या लोकशाहीमध्ये अधिकार आहेत आणि ती अधिकार जेव्हा ते वापरतात तेव्हा त्याच्यावरती कुणीही कशाही प्रकारचं दडपण आणू नये असं म्हटलं जातं. परंतु सध्याचं हे आंदोलन दडपण आणून कशा पद्धतीने थांबवण्यात येतं की काय पाहायला आपल्याला मिळते का काय तेही आता समोर प्रश्न आहे. कारण परवानगी मिळालेली आहे ती एका दिवसाची म्हटलेली आहे, ती काही तासांची आहे, म्हणजे सकाळी 9 ते 6 पर्यंत. त्या तासामध्ये काय होणार आहे नेमकं, इतके गेलेले कोट्यवधी बांधव कुठे थांबणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मनोज jarange patil म्हणतात की लढायला आता सुरुवात झालेली आहे, आता लढा कायमचाच म्हणजे आहे आणि हा लढा आपल्याला जिंकूनच परत यायचा आहे. खूप मोठी ताकद आहे, खूप मोठी प्रेरणा आहे. म्हणूनच म्हटलेलं आहे की एखादा माणूस हा म्हणजे तो माणूसच वेगळ्या पद्धतीचा असतो. तशा स्वरूपाचे manoj jarange patil आहेत की त्यांच्याबद्दल बोलताना त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल कोणी शंका घेऊ शकत नाही. त्यांच्याबद्दल बोलताना त्यांनी याच्यातून कुठला लाभ घेतलेला आहे त्याबद्दल कोणी शंका घेऊ शकत नाही. फक्त फक्त आणि फक्त एक सांगितलं जातं की हा माणूस लढाऊ आहे आणि लढण्याची याची जी काही भूमिका आहे, लढण्याचा याचा जो विचार आहे तो इतिहास घडवणार आहे. आणि खरोखरच manoj jarange patil इतिहास घडवण्यासाठी या मुंबईमध्ये मराठा बांधवांना घेऊन गेलेले आहेत आणि लाखो नव्हे ते कोट्यवधी बांधव त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि हे सर्वजण इतिहास घडूनच परत येतील ही 100% खात्री महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेला वाटते. असं नाही आहे की समाजामध्ये भेद आहेत किंवा धर्मभेद आहेत, जातीभेद आहेत, प्रांतभेद आहेत, भाषाभेद आहेत, हे कुठलेही भेद नाही आहेत. हे भेद सगळे आपल्यासमोर मांडले जातात, ह्याच्यामध्ये सगळ्या तशा स्वरूपाची सगळ्या रचना केल्या जातात आणि सगळे बांधव म्हणजे ओबीसी बांधवसुद्धा म्हणतात की गरीब मराठा हा या म्हणजे संकटातून बाहेर आला पाहिजे. कुठल्याही प्रकारचे त्यांच्यामध्ये भेद नाही आहेत, वाद नाही आहेत, कुठल्याही प्रकारचे एकमेकांवरती आक्षेप नाही आहे, एकमेकांबद्दल द्वेष नाही आहे. पण काही समीकरणं, काही चित्र आपल्यासमोर रेखाटले जातात आणि त्यातून असं दर्शवलं जातं या दोन समाजामध्ये दरी आहे, दोन जातीमध्ये दरी आहे, दोन भाषेमध्ये दरी आहे आणि ही कुठलीही दरी नाही आहे. तर मित्रांनो, माणुसकी आणि मानवता जिंकण्यासाठीच मराठा आरक्षणासाठी आपणही सर्वांनी म्हणजे पाठिंबा द्यावा, आपणही जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहावं. ते खरोखरच मराठा आरक्षणासाठी स्वतःचा म्हणजे जीव की प्राण म्हणजे एक करून लढत आहेत. म्हणजे त्यांच्या लढाईला, त्यांच्या लढाऊ भूमिकेला आपण जर सपोर्ट केला तर मला नक्कीच वाटतं हा इतिहास खरोखरच जगाला वेगळी प्रेरणा देणारा इतिहास रचला जाणार आहे आणि या इतिहासाचे आपण साक्षीदार असणार आहोत. म्हणूनच मी म्हणतो जगातला आठवा आश्चर्य कोण असेल तर manoj jarange patil आहेत. हे ऐकताना थोडंसं वेगळं वाटेल, हे रुचणार नाही किंवा म्हणजे हास्यास्पद वाटेल, परंतु जर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास केला की त्या किती म्हणजे अगदी म्हणजे बारकाईने विचार केला तर हा माणूस म्हणजे घर दार त्यागून मराठा आरक्षणासाठी लढतो आहे आणि लढण्याची भूमिका ही अशी गंभीर आहे की तो कोणीही समोर आला तर तो वाकायला तयार होत नाही आहे, झुकायला तयार होत नाही, लढायला मात्र तयार असतो. म्हणूनच manoj jarange patil यांना सॅल्यूट करूया आणि मराठा आरक्षणाच्या या लढ्यामध्ये आपलाही सर्वांचा खारीचा वाटा असला पाहिजे, हा सहभाग आपण सर्वांनी घ्यावा आणि हे आरक्षण मिळालंच पाहिजे या भूमिकेने सर्वांनी प्रयत्न करावेत, ही एक मी सर्वांना प्रार्थना करतो. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरापर्यंत, प्रत्येकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा. कारण यामध्ये आपल्याला रस्त्यावर उतरलेला मराठा बांधव आज पाहताना त्यांच्याबरोबर अनेक बांधवसुद्धा, अनेक जाती धर्माचे बांधवसुद्धा उतरलेले आहेत, हे विसरून चालणार नाही आहे. म्हणून आपण इतकंच सांगूया, एक मराठा लाख मराठा ही घोषणा देऊन आपल्याला थांबायचं नाही, तर ती घोषणा यशस्वी करूनच आपल्याला पुढे जायचं आहे. इतकं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.